नमस्कार मित्रांनो, या तारखेला जन्मलेल्या लोकांजवळ असतो पैसाच पैसा. शुक्राच्या कृपेने मिळते अपार धनसंपत्ती. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. अंकशास्त्रामध्ये 1 ते 9 अंकांना विशेष महत्त्व आहे. या अंकांच्या आधारावर कोणत्याही व्यक्तीचा जन्म तिथीनुसार व्यक्तीचा मुलांक ठरवला जातो. मुलांकानुसार प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव, व्यक्तिमत्व आणि भविष्याविषयी माहिती मिळते. आज आपण मुलांक 6 विषयी जाणून घेणार आहोत. मुलांक 6चा स्वामी धन आणि वैभवाचे स्वामी शुक्रदेव आहे. कोणत्याही महिन्याच्या 6, 15, 24 तारखेला जन्मलेल्या लोकांचा मुलांक 6 असतो. या मुलांकाचे लोक अतिशय आकर्षक दिसतात. तसेच शुक्र ग्रहाच्या कृपेने हे लोक अपार धनाचे स्वामी असतात. तसेच हे लोक अतिशय प्रामाणिक आणि काळजी घेणारे जोडीदार सुद्धा असतात. जाणून घ्या या मुलांकाविषयी सविस्तर. लक्झरी आयुष्य जगतात. वैदिक ज्योतिषशास्त्रामध्ये शुक्र ग्रहाला धनवैभव, सुंदरतेचे कारक मानले जाते. त्यामुळे या मुलांकाशी संबंधित लोक अतिशय आकर्षक व्यक्तिमत्वाचे असतात. तसेच हे लोक अतिशय लक्झरी आयुष्य जगण्याचा प्रयत्न करतात. हे लोक स्वतःला नेहमी तरुण समजतात. या लोकांना कलेची जाण असते आणि हे नेहमी कलाप्रेमी असतात. पहिल्या भेटीत हे लोक कोणालाही आपल्याकडे आकर्षित करून घेतात. हे लोक व्यवहारी असतात. आर्थिक स्थिती असते उत्तम. ज्या लोकांचा मुलांक 6 असतो त्या लोकांना लक्झरी गोष्टी खरेदी करण्याची आवड असतेच. तसेच हे लोक वेळोवेळी देश विदेशात फिरायला जातात. तसेच या लोकांची आर्थिक स्थिती उत्तम राहते. या लोकांना वेगवेगळे ड्रेस परिधान करण्याची आवड असते. हे लोक थोडे मिश्किल स्वभावाचे असतात. हे लोक भौतिक सुखाचा भरपूर आनंद घेतात. तसेच हे लोक कोणत्याही परिस्थितीत आनंदी राहतात. या क्षेत्रात घडवतात करिअर. अंकशास्त्रानुसार मुलांक 6शी संबंधित लोक चित्रपट क्षेत्रात, मीडिया क्षेत्रात, मॉडेलिंग क्षेत्रात, नाटक आणि फॅशन डिझायनिंगच्या क्षेत्रात करिअर घडवतात आणि यांना चांगले यश मिळते. या मुलांकाचे लोक कपडे, लक्झरी वस्तू, हिरे, सोने, चांदीशी संबंधित व्यवसाय करतात. या व्यवसायातून यांना चांगला लाभ मिळतो. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.